Sangli मिरजेत पुन्हा पेरले गॅस बॉम्ब, जिल्हा पुरवठा विभागाचे सोयीस्कर मौन. SANGLI पोलीस जिल्हा पुरवठा विभागाचे अभय मिळत असल्याने SANGLI मिरजेत पुन्हा बेकायदेशीररित्या रिफिलिंग सेंटरच्या माध्यमातून गॅसच्या बॉम्बची पेरणी केली जात आहे. दुसरीकडे ग्राहकांसाठी आलेल्या सिलेंडरचा पुरवठा या माफियांना कसा होत आहे असा सवालही प्रशासनाला पडत नाही. त्यामुळे भविष्यात मोठ्या दुर्घटनेच्या शक्यतेचे ढग यामुळे दाटलेले आहेत. मिरजेत 6 महिन्यापूर्वी बेकायदेशीर गॅस सिलेंडर भरणा केंद्रात स्फोट झाला. 1.5 वर्षापूर्वी मिरजेत अशी दुर्घटना घडली होती. वारंवार स्फोटाच्या घटना घडत असताना बेकायदेशीर रिफिलिंग सेंटर्स कसे काय उभारले जात आहेत असा सवाल उपस्थित होत आहे. धोकादायक सेंटरच्या माध्यमातून लोकांच्या जीवाशी खेळ खेळण्याचा प्रकार सुरू आहे. भर वस्त्यांमध्ये हे बॉम्ब पेरले गेलेले आहेत. छापे टाकून पोलिसांनी कारवाई केल्यानंतर काही काळ हे व्यवसाय शांत होतात, मात्र पुन्हा डोकीवर काढून आगीशी खेळ चालू होतो. सिलेंडरचा काळा बाजार यातून जोमात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.